हाय फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे दिवस आनंदाचा आणि आपल्या देवी आईचा. आज देवी आईचे आगमन झाले आहे. सो म्हटलं आज शुभ काहीतरी काम केलंच पाहिजे, शुभ कामाला सुरुवात म्हणून आम्ही जो देवारा घेतला होता तो त्या दिवशी मी वापरला, म्हणजे पूजा नाही केली, कारण तो आम्ही गुरुवारी तर आणला होता. जशी माझी इच्छा होती की माझे स्वामी गुरुवारीच माझ्या घरी यावेत, म्हणजे गुरुवारच्याच दिवशी आम्ही काहीतरी शुभ घ्यावं म्हणून अचानक हा प्लॅन झाला. आम्ही काही ठरवलं नव्हतं, गेलेलो ॲक्च्युली आम्ही टेबल घ्यायला, टी व्ही टेबल युनिटचं, आणि घेऊन आलो देवारा. तर अचानक ठरलेला प्लॅन सक्सेस झाला आणि त्यांना आवडलं, माझ्या मिस्टरांना, त्यांनी चूज केलं. आणि जसं अगदी माझ्या मनात होतं ना, भरलं होतं, म्हणजे मी एकदा शेअरचॅटच्या एका छोट्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आणि मी मनातच असंच म्हटलं की माझं घर जर झालं ना स्वतःचं, तर मी स्वामी असाच देवारा माझ्या घरी करेन तुमच्यासाठी. आणि तशीच इच्छा माझी, मी त्यांना काय बोललीसुद्धा नाही, एकदा फक्त असं बोलता बोलता बोललेली की ना आपण देवारा घेतला ना तर आपण स्वामींचं म्हणजे असा देवारा हवा आहे, माझी अशी इच्छा आहे. आणि त्यांनी त्या दिवशी दुकानात गेलो आणि अचानक त्यांना तोच देवारा आवडला. तर म्हटलं आज देवी आईचं आगमन आहे, तर आजच्या शुभमुहूर्तावर आपण देवाऱ्याचं पण उद्घाटन करूया आणि छानपैकी पूजा मांडूया. आणि म्हणून आज म्हटलं आज चांगला मुहूर्त आहे, इतके दिवस पितृपक्ष चालू होता म्हणून ॲक्च्युली मी पूजा केली नाही त्या देवाऱ्याची. तर म्हटलं जाऊ दे, काहीतरी हे करायला चांगली वेळ यावीच लागते, म्हणून म्हटलं ठीक आहे, आजचा दिवस शुभ आहे. तर आज आपला नवरात्रीतला पहिला दिवस, शुभ रंग. आपल्याकडे प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात ही रांगोळीपासून होते. तर मला केवढी रांगोळी छान काढता येत नाही, हे मी पहिलेच तुम्हाला सांगितलं होतं. तर आता मी काढली आहे साधीशी. आता मी अजून पुढे पुढे ट्राय करणार आहे छान छान रांगोळ्या काढायला, येईल मला पण जमेल. आणि तोरण बदललं आहे, झेंडूच्या फुलांचं तोरण लावलं आहे आज. जे आधी होतं ते मी काढलं आणि हे लावलं, आणि लटकन तेच आहेत. आणि छान दरवाजाची म्हणजे आपल्या वास्तूची पण पूजा करून घेतली आहे, उंबरठ्याची पण पूजा करून झाली आहे. आणि घरात पण सगळं पुसून गोमूत्र वगैरे हे करून साफ करून सगळी पूजा बिजा आवरून झाली आहे माझी. आणि आता मेन सो हे बघा, देवी आईचं मी इथे टी व्हीवर स्तोत्र लावलं आहे आणि इथे एका साईडला पूजा पण करते. आता हा जो जुना देवारा होता, म्हणजे देवारा म्हणजे ॲक्च्युली ह्या चौरंगावर मी पूजा करत होती, आणि मला नवीन देवारा असा घ्यायचा होता की तो सगळं त्याच्यात माझं म्हणजे देवाचं जेवढं सामान आहे ना, म्हणजे देवाची हार म्हणा, फुलं म्हणा किंवा देवाचे जे कपडे वस्त्र असतात, देवाचा कापूर, धूप, अगरबत्ती सगळं एका ठिकाणी मला पाहिजे होतं. आणि जेणेकरून देवाच्या वस्तू, दिवे वगैरे सगळं मला, म्हणून मी ते माझी इच्छा होती की असं घ्यायचा देवारा की ते लाईफ टाईम यूज झालं, म्हणजे सगळंच माझं देवाचं सामान एकत्र राहिलं पाहिजे. तर ॲक्च्युली त्या दिवशी आम्ही हा हे टेबल घ्यायला ॲक्च्युली टी व्ही युनिटचं गेलेलो, टी व्ही युनिटसाठी, आणि मग तो त्यांना देवारा आवडला. तर आता मी फायनल लुक माझ्या देवाऱ्याचं दाखवते. फ्रेंड्स बघा इथे कप्पे आहेत छानपैकी. आता हे बघा इथे सगळं माझं देवाचं सामान राहिलं आहे, म्हणजे देवाचं जे लागतं अगरबत्ती वगैरे सगळं. आणि हे बघा, आणि इथे पूजेची मांडणी करायला पण मला छान जागा आहे. ही बघा हे पूजेचं ताट आहे. तर मला अजून पूजा करायची आहे, तुम्हाला आधी दाखवते पूजेच्या आधी. हे बघा इथे मी हे नवीन ना त्या दिवशी दादरला मला आवडलं हे पूजेसाठी, मिशोवरून मागवणार होती पण नवरात्रीपर्यंत ते आलं नसतं, म्हणून मी मग हे गेलीच होती दादरला, तर हे घेतलं. हे मला खूप आवडलं. बघा किती छान दिसतंय, मस्त वाटतंय देवासमोर. त्याच्यात बघा मी पाणी खाली टाकून वरती फुलांनी डेकोरेशन केले. आता इथे दिवा पेटवायचा आहे मला. आणि इथे पायरीनुसार देवांची छान मांडणी करून घेतली आहे. खूप प्रसन्न वाटतंय मला आज. आणि आज मी पण उपवास धरला आहे. ॲक्च्युली मी नऊ दिवस मला जमत नाही उपवास करायला, माझे मिस्टर मात्र करतात दरवर्षी न चुकता देवी आईचा उपवास. आणि पायात चप्पल वगैरे न घालता, म्हणजे अनवाणी पायाने ते अगदी मनोभावे नऊ दिवस देवीची उपासना करतात. देवी आई त्यांची सर्व इच्छा पूर्ण करू. हे बघा हे जे चार इथे रॅक आहेत ना, जे मी ह्या म्हणजे मी पूजेला लावल्या नव्हत्या या मूर्त्या, ही मला नवरात्रीत सारीपुतला मला सर्वप्रथम पारितोषिक मिळालेलं गरबा गरब्यासाठी, डान्ससाठी, बेस्ट डान्सर म्हणून, तर त्याची ही ट्रॉफी आहे. ह्या ट्रॉफीला जवळजवळ मला वाटतं चौदा वर्ष झाली असतील, पण तशीच्या तशी आहे. हे मेटल छान आहे बघा, जशी मला दिली होती ना ती तशीच अजून आहे. देवी आई ती आठवण आहे मला बक्षीस मिळालेलं नवरात्रीचं. हा अष्टविनायकांचा फोटो आहे.
आणि ही साईबाबाची मूर्ती आहे ना, ह्याची पण एक कहाणी आहे खास. ही ॲक्च्युली आम्ही या घरात जेव्हा आलो ना तेव्हा कोणीतरी ही ना बाथरूममध्ये ॲक्च्युली ठेवली होती. किती चुकीचा प्रकार करतात बघा लोक. ही देवाची मूर्ती कोणीतरी बाथरूमच्या म्हणजे खिडकीवर होती ती, बाथरूममध्ये म्हणजे खिडकीवर होती खि बाथरूमच्या. मग ती मी बाहेर काढली, पुसली, धुतली आणि म्हणजे गंगाजल वगैरे शिंपडून म्हटलं देवाची मूर्ती आता अशीच कशी हे करेन, म्हणून मग मी ती माझ्या इथे अशी ठेवली. आणि सौर्याच्या पप्पांचा साईबाबांवर खूप विश्वास आहे, सो त्यांनी मग ती आता देवाऱ्यात ठेवली. आणि हे माझे स्वामी, हे मी पार्ल्याला गेली होती ना त्या मठात हा फोटो दिला होता, जिथे देणगी देतात ना तर ते हे केल्यावर आम्हाला हा फोटो दिला होता. मी आणि माझी मैत्रीण गेलो होतो. आणि हे बघा, हे झुंबर आहे देवळातलं आमचं लाईट, आणि ह्या सगळ्या लाईट्स आहेत. आणि त्याचं बघा हे, आणि छान हा दत्तात्रयांचा फोटो बघा. आणि माझे स्वामी महाराज, आज माझे स्वामी सुद्धा नटले आहेत देवी आईसारखे. बघा त्यांनी सुद्धा देवी आईचं छान रूप घेतलंय. त्यांना छान मुकुट, हा पण मी दादरवरूनच आणलेला. तिथे स्वामींचं सगळं सामान मिळतं त्या दुकानात. आणि हे वस्त्रसुद्धा तिथूनच मी आणलेलं दादरवरून. मी कधीतरी त्या दुकानाचा व्हिडिओ करेन, म्हणजे स्वामींसाठी ज्या सगळ्या वस्तू लागतात ना. आणि हो, स्वामींची माळसुद्धा, हां त्यातून पूजा केली नाही म्हणून राहिली आहे घालायची. आता त्यांना अष्टगंध, हिना, त्यांचं आवडतं हिना अत्तर, हे सगळं झालं की म्हटलं मी माळ वगैरे घालेन. तर ही माळसुद्धा बघा मी दादरवरूनच घेतलेली, जिथे हे वस्त्र, मुकुट आणि ह्याच्यावर हे वस्त्रसुद्धा आहे, ह्या कलरची टोपी, आणि मी त्याच्यावर हे मी मुकुट घातलंय, कारण नुसतं मुकुट राहत नाही ते म्हणून. आणि ही माळ, आणि ही अन्नपूर्णा आई इथली, आणि हे देवासाठी पाणी नैवेद्य ठेवायचं आहे. तर सांगा मला आजची पूजा तुम्हाला कशी वाटली, कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा बघा, हा नवीन हार आणलाय मी देवाऱ्यासाठी. हा आमच्या उमेशनगरचं मार्केट आहे ना, तिथून मी रविवारी आणलेला. आणि म्हटलं आता देवी येते तर म्हणून लाल कलर घेतला, आणि गुलाबी होता तर गुलाबी पण छान होता, पण लाल कलर जास्त उठून दिसत होता, म्हणून मी हा हार घेतला. आणि आज देवाऱ्याची मी छानपैकी <laughs> पूजा केली आहे देवा देवांची. खूप मन प्रसन्न झालंय आणि बरं वाटतंय. आजपासून आपल्या देवी आईचा उत्सव सुरू झाला आहे. तर तुम्ही काय काय केलंय ते पण मला कमेंट्स करून सांगा.
आणि हे बघा, हे माझे स्वामी महाराज. ही सगळ्यात पहिली मी मूर्ती आमच्या बामणा देवीची माहेरी जत्रा असते ना तिथून आणली होती. स्वामींची मूर्ती नाही, सॉरी, फोटो. आणि हे लक्ष्मीपूजनसाठी मी हा फोटो आणलेला, तो आहे हा. तर आता स्वामींना पण मला वरती हार घालायचा आहे. तर आता ॲक्च्युली ना फोटो हा वर आहे, तर मला हात पोचत नाही, मग मला आता टेबलावर चढून तो फोटोला हार घालायचा आहे. आणि असा आहे आजचा दिवस माझ्या देवी आईचा, माझ्या स्वामींचा. माझे गणपती बाप्पा बघा कसे विराजमान झालेत, विघ्नहर्ता आपले. गणपतीत पण आम्ही खूप मज्जा केली. अंधेरीला बाप्पा आलेले, सगळी एकत्र आलो आणि खूप मज्जा केली. सो फ्रेंड्स, तुम्ही मला सांगा कसा वाटला देवारा, आणि जर कोणाला हवा असेल तर मी त्यांचा नंबर तुम्हाला देईन किंवा त्यांचा ॲड्रेस. इथे डोंबिवलीत जे कोण राहत असतील ना तर ते घेऊ शकता त्यांच्याकडे. डोंबिवली वेस्टला त्यांचं दुकान आहे, मिलन ज्वेल ज्वेलर नाही सॉरी <laughs> मिलन फर्निचर म्हणून. आणि ते इथे बघा एक मी तोरण लावलं आहे. हे जे आधी बाहेर होतं ना ते मी आत घेतलं आणि बाहेर लोकरीचं तोरण लावलं. तर अशी माझी पूजा. आता मला पूजा अजून करायची आहे, पूजा झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवेन. बघा पूजेला सुरुवात झाली आहे. देवी आईची मी इथे आरती लावली आहे आणि इथे पूजेला सुरुवात केली आहे. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. धूपम दीपम समर्पयामी. हे देवा, माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर क्षमा कर आणि मी केलेली वेडीवाकडी सेवा मान्य करून घे आणि सदैव आमच्या पाठीशी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुलसी मातेचं पण पूजन करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. ओम नमो भगवते वासुदेवाय. चला, तुलसी मातेचं पण पूजा करून झाली, तिला वंदन करून झाले. तुलसी माते तुला वंदन असो माझे, अशीच बहरत राहा माझ्या घरात. अग्निदेवतेची पण पूजा करूया आपण.
ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः. अन्नपूर्णाय देवी नमो नमः. तर अन्नदेवतेची पण पूजा करून झाली आहे, अन्नपूर्णाईची आणि अग्निदेवाची, कारण इथूनच आपल्या दिवसभराच्या पोट भरायची जी हे असते हे अग्निदेवता पूर्ण करतो, म्हणून ह्यांची पण पूजा करूया आणि अन्य अन्नदेवतेला प्रसन्न करूया. माझी पूजा करून झाली आहे, आता दिवा ओवाळते देवाला. जय माता लक्ष्मी, जय धनलक्ष्मी माता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर फ्रेंड्स, माझी पूजा करून झाली आहे, आता मी आरती करून घेते आणि मग नैवेद्य प्रसाद दाखवेन देवाला. बस देवाचरणी हीच इच्छा आहे की सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे, हीच सदिच्छा. जय माता दी. बोलो श्री जय अंबे मात की जय. लाईकमुळे मला आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन होता. मी सकाळी पण तिने टिफिन फ्रेंड्सला देऊन टाकला, म्हणजे खायला, आणि फ्रेंड्सने खाल्ला तिचा टिफिन. आणि ती म्हणते पप्पाचं बघून की मी पण उपवास करणार, आणि चप्पल काढून हातात घेऊन आली आहे ती.
हो.
म्हणजे तिचे पप्पा चप्पल घालत नाही म्हणून तिने पण असं ठरवलं ती पण चप्पल नाही घालणार. तर देवी आई, ह्या लेकराला काय चुकभूल झाली असेल तर क्षमा कर आणि तिला उपवास करायचे तर तिला शक्ती दे. तर आज माझा, माझ्या मिस्टरांचा आणि आमच्या स्वराचा पण उपवास आहे, फक्त आमच्या आर्यनचा उपवास नाही आहे.
आर्यनला सोडून.
सो आर्यन आज काय खाणार?
मी तुम्ही जे बनवणार ते मी खाणार.
हम्म ओके, इकडे ये ना. काय खाणार तू आज?
मी डोसा.
डोसा.
तर आज आर्यनसाठी बनवूया आपण डोसा आणि खोबऱ्याची चटणी.
डोसा, खोबऱ्याची चटणी.
मी वेफर खाणार उपवासाचे.
डो हम्म, वेफर खाणार आणि काय खाणार?
काय नाही, काय नाही, उपवासाला एवढंच.
हम्म एवढंच?
हम्म, आणि बटाटा.
हम्म, ठीक आहे. सो फ्रेंड्स, भेटू आता तोपर्यंत सगळ्यांना आणि सगळ्यांना
नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.
बोलो श्री अंबे मात की जय.
जय.